पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग मंत्रालय मुंबई, जिल्हा परिषद धुळे संयुक्त विद्यमानाने संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान जिल्हास्तरीय शुभारंभ कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस व दोन हजार बावीस तेवीस पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान जिल्हास्तरीय शुभारंभ कार्यक्रम सन दोन हजार चोवीस पंचवीस व पारितोषिक वितरण कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग मंत्रालय मुंबई व जिल्हा परिषद धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात आला. तर या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष धरतीताई देवरे, कार्यक्रमाचे उद्घाटक तथा सह अध्यक्ष म्हणून जितेंद्र पापडकर जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, प्रमुख अतिथी म्हणून उपाध्यक्ष देवेंद्र दादा पाटील, सभापती हर्षवर्धन दैते, सभापती कैलास पावरा, सभापती सोनीताई कदम, सभापती ज्योतिताई बोरसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार आदी सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान सन दोन हजार बावीस तेवीस पुरस्कार वितरण कार्यक्रम घेण्यात आला, ज्यात प्रामुख्याने जिल्हास्तरीय पुरस्कार वितरण करण्यात आले, ज्यात ग्रामपंचायत वडगाव तालुका जिल्हा धुळेला प्रथम पुरस्कार मिळाल्याने रुपये सहा लक्ष, ग्रामपंचायत सरपंच अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, गट विकास अधिकारी पंचायत समिती धुळे व विस्तार अधिकारी ग्रामपंचायत यांना या ठिकाणी अध्यक्ष धरतीताई देवरे यांच्या हस्ते या ठिकाणी पुरस्कार वितरण करण्यात आले. तर ग्रामपंचायत ताजपुरी तालुका शिरपूर जिल्हा धुळे या ग्रामपंचायतीला द्वितीय पुरस्कार मिळाल्याने त्यांना चार लक्ष रुपये सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, गट विकास अधिकारी यांच्या उपस्थितीत सदर पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर ग्रामपंचायत कदाने तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे या ग्रामपंचायतीस देखील द्वितीय पुरस्कार चार लक्ष रुपये देण्यात आला. यावेळी सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, गट विकास अधिकारी, पंचायत समिती शिंदखेडा सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी देण्यात आला. तर जिल्हास्तरीय विशेष पुरस्कार स्वर्गीय आबासाहेब खेडकर पुरस्कार शौचालय व्यवस्थापन करिता ग्रामपंचायत वडगाव तालुका जिल्हा धुळेला प्रथम पुरस्कार म्हणून पन्नास हजार रुपये सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत देण्यात आला. तर स्वर्गीय वसंतराव नाईक पुरस्कार घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन करिता ग्रामपंचायत ताजपुरी तालुका शिरपूर जिल्हा धुळे यांना प्रथम क्रमांक देण्यात आला. पन्नास हजार रुपयाचं बक्षीस देखील या ठिकाणी देण्यात आला.
यावेळी सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, गट विकास अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार पाणी गुणवत्ता व पाणी व्यवस्थापन करिता बोरकुंड तालुका जिल्हा धुळे यांना प्रथम पुरस्कार देऊन पन्नास हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी देण्यात आले. यावेळी सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, गट विकास अधिकारी, पंचायत समिती धुळे उपस्थित होते. तर यावेळी प्रामुख्याने या ठिकाणी बोराडी, मसदी, वडगाव या विविध गावातील ग्रामपंचायतींना या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने मसदी गावाला चाळीस लक्ष रुपयाचा पारितोषिक या ठिकाणी देण्यात आले. तसेच त्याचबरोबर चंदेरी कार्ड धारक ग्रामपंचायतींना देखील या ठिकाणी कार्ड वाटप करण्यात आले, ज्यात धुळे तालुक्यातील बोरीस येथील ग्रामविकास अधिकारी भास्कर सोनवणे, आरोग्य सेवक कैलास मराठे, जलसुरक्षक जितेंद्र देवरे, आर्वीचे ग्रामपंचायत अधिकारी सुनील देसले, आरोग्य सेवक मिलिंद पाटील, जल सुरक्षक शंकर आल्लोर, चौगावचे ग्रामपंचायत अधिकारी विजय सैंदाने, आरोग्य सेवक जगदीश परदेशी, जल सुरक्षक अनिल महाले, तालुक्यातील भोपखेल ग्रामपंचायत अधिकारी सुनीता अहिरे, आरोग्य सेवक अरुण चौरे, मनीष रिपीट जल सुरक्षक मनीष कुवर, घोडदे येथील ग्रामपंचायत अधिकारी, त्याचबरोबर आरोग्य सेवक नितीन पाटील, जलसुरक्षक राजेंद्र नंदन, तसेच शिंदखेडा तालुक्यातील विटाई येथील ग्रामपंचायत अधिकारी गोकुळ झालसे, आरोग्य सेवक श्याम वाघ, जलसुरक्षक कैलास पवार, विकरण येथील ग्रामपंचायत अधिकारी महेंद्र शिंदे, आरोग्य सेवक विशाल मराठे, जलसुरक्षक दिनेश गिरासे, शिरपूर तालुक्यातील वाडी बुद्रुक येथील ग्रामपंचायत अधिकारी दीपक गुजर, आरोग्य सेवक राकेश बदाने, जलसुरक्षक भावसिंग राजपूत, शिरपूर तालुक्यातील गरताड येथील ग्रामपंचायत अधिकारी देवेंद्र कोडी, आरोग्य सेवक शाकीर शेख सत्तार शेख, जलसुरक्षक अनिल अहिरे या सर्वांना या ठिकाणी चंदेरी कार्ड या ठिकाणी वाटप करण्यात आले. तर त्याचबरोबर स्वच्छता अभियानाचे अधिकारी पवार साहेब यांनी या ठिकाणी प्रस्तावना केली, ज्यात प्रामुख्याने ग्रामीण भागात स्वच्छता कार्यक्रमाचा मूळ उद्देश ग्रामीण जनतेचे आरोग्यमान उंचावण्याचा असून स्वच्छतेच्या सवयी अंगीकारून ग्रामीण भागातील जनतेचे आरोग्यमान जीवन स्तर उंचावण्यासाठी शासनाकडून असे योजना विविध उपक्रम राबविले जात असतात. येणाऱ्या अभियान कार्यक्रमाचे ग्रामस्थांना सक्रिय व सातत्यपूर्ण सहभागातून माध्यमातून कार्यक्रमांचा आपलेपणा व महत्त्व पटवून देण्याकरिता सन दोन हजार व दोन हजार एक पासून संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानास राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा राबविण्यात येत असून त्या स्पर्धेत देखील सर्व ग्रामपंचायतींनी सहभाग घ्यावा असे देखील आवाहन या माध्यमातून करण्यात आले. तर यावेळी म्हसदी येथील सरपंच देवरे, ताजपुरी येथील सरपंच, वडगाव येथील सरपंच व त्यांचे प्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य यांना या ठिकाणी मोठ्या स्वरूपात बक्षीस वितरण देण्यात आले. तर येत्या काळात देखील आपण असेच उपक्रम आपल्याकडून राबविण्यात येतील असा विश्वास या ठिकाणी स्वच्छता अभियानाचे अधिकारी पवार साहेब यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. तर अध्यक्ष धरतीताई देवरे यांनी देखील या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतींना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर असे उपक्रमात सहभागी होऊन आपण आपले ग्रामपंचायतीचा स्तर वाढवावा व तालुका, जिल्हा, राज्य या पातळीवर जाऊन आपले नाव, गावाचं नाव लौकिक करावे असे देखील आवाहन या माध्यमातून करण्यात आले.
या वर्षातील अंमलबजावणीबाबत ग्रामीण भागात स्वच्छता कार्यक्रमाचा मूळ उद्देश ग्रामीण भागातील जनतेचे आरोग्यमान उंचावण्याचा आहे. स्वच्छतेच्या सवयी अंगीकारून ग्रामीण भागातील जनतेने आरोग्यमान जीवनस्तर उंचावण्यासाठी शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या अभियानात कार्यक्रमाचे ग्रामस्थांना सक्रिय व सातत्यपूर्ण सहभागाच्या माध्यमातून कार्यक्रमाचा आपलेपणा व महत्त्व पटवून देण्यासाठी सन दोन हजार एक पासून संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा राबवण्यात येते. आपल्या जिल्ह्यात चार तालुक्यांमध्ये पाचशे एक्केचाळीस ग्रामपंचायतीमध्ये सहाशे एकाहत्तर महसूल गाव आहेत. अभियानाची सुरुवात व घोषणा ही एक अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चोवीस रोजी राज्यस्तरावरून मान सॉरी तेवीस रोजी माननीय ग्रामीण मान्य मंत्री पाणी पुरवठा व स्वच्छता यांनी हे.
आणि ती आज पावती प्रत्यक्षात आमच्या समोर दिसते आम्हाला, याचा एक आनंद वेगळा आहे. साहेब, काम करण्यासाठी कुठल्याही क्षेत्रात असो, एक काहीतरी आपल्याला शाबासकीची थाप मिळावी याच्यासाठी अहोरात्र आम्ही सरपंच म्हणून काम करत असतो. काही सरपंच आम्हाला प्रेरणास्रोत असतात आणि त्या प्रेरणास्रोत आज इथं आवर्जून उपस्थित असलेले आमचे गावाचे सरपंच आदरणीय बाबा हे सर्वांशी परिचित आहे. त्यांच्या व्हिडिओ क्लिप पण आपण आता थोड्या वेळापूर्वी पाहिले. एक गाव कसं निर्माण करावं त्याच्यासाठी आम्ही वारंवार त्यांच्याशी चर्चा चालते. मी थोडक्यात सांगायचा हेतू असा आहे की दोन हजार दोन मध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये जेव्हा मी बिनविरोध सरपंच झालो, साहेब थोडा वेळ गेला, ज्या कामाला सुरुवात केली तिथे शेवटी काम करत असताना सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या दोन भूमिका खूप महत्वाच्या असतात. त्यावेळेस जे मला ग्रामसेवक लाभले ते खरोखर खूप छान चांगलं काम करणारे ग्रामसेवक मला लागले. एस पी पाटील नाव सुरुवातीला मी जेव्हा सरपंच झालो तेव्हा एकवीस असताना मी सरपंच, वयाच्या एकविसाव्या वर्षी मला ग्रामपंचायत काय ते कळत नव्हतं, पण ती समजून घेण्यासाठी मला त्या ग्रामसेवकांनी खूप मदत केली. ग्रामपंचायतमध्ये मेंबर किती असतात हे सुद्धा माहिती नव्हतं, पण त्या गावाचा विश्वास आमच्या कुटुंबावरती होता आणि त्या कुटुंबाला कुठेतरी न्याय देण्याची भूमिका गावाने घेतली. आणि एक कॉलेज लाईफमध्ये शिकत असताना शेवटच्या वर्षाला असताना मला बिनविरोध सरपंच करून दिले. त्या गोष्टीचा खूप आनंद होता, पण पंचायत काय असते हे कळायलाच खूप काही उशीर झाला. जिल्हा परिषद सदस्य आमचे राष्ट्रवादीचे दिनेश मोरे यांचं सुद्धा मला खूप योगदान लाभलं. ग्रामपंचायत समजायला लागली. उर्वरित दोन वर्ष सुरुवातीचे जे माझे ग्रामपंचायत समजायला गेले, कारण आमचे एक सरपंच आहे ते सर्वांना परिचित आहेत, पेरे पाटील. पेरे पाटलांना पंचवीस वर्ष ग्रामपंचायत चालवल्यानंतर सुद्धा ग्रामपंचायत समजले नाही असं ते म्हणतात. खरोखर आहे, ग्रामपंचायत आपण शेवटी आपल्या वैकुंठ धामापर्यंत जाणार तोपर्यंत आपल्याला ग्रामपंचायत करणार नाही. खूप खोलवरती काम करणारी ही ग्रामपंचायत अशी संस्था आहे. आणि ग्रामपंचायत ही अशी एक संस्था आहे, सरपंच असा आहे की तो एक क्रिएटिव्ह आहे, तो कुठल्याही क्षेत्रात काम करू शकतो, त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नसतं, त्याला पाहिजे तशा योजना तो स्वतः राबवू शकतो, स्वतः तो निर्माण करू शकतो. आणि त्या योजना राबवण्यात आमचे सरपंच खूप अग्रेसर आहेत. त्यांनी प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक कामात नवनवीन कल्पना त्यांनी मांडल्या. एक वृक्ष लागवड करण्याचं, एक लेकीचं झाड लावायचं, कोणी आपल्या घरातल्या कुटुंबातला गेला असेल त्याच्यासाठी झाड लावायचं, अशा नंतर ट्रीच्या ज्या असतात रेवडी म्हणतात आपण आता नेहमीच्या भाषणात ऐकतो, त्या रेवडी स्वरूपात सुद्धा त्या पेरे पाटलांनी खूप काही योजना राबवल्या.
सर्वप्रथम माझी ओळख करून देते. मी मजदी प्रनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील सरपंच आहे. गेल्या साडेतीन वर्षापासून मी सरपंच पद भूषवत आहे. गव्हर्नमेंटच्या स्कीमप्रमाणे आमच्या गावाने, आमच्या ग्रामपंचायतीने सुद्धा भरारीने सहभाग घेतलेला आहे. स्वर्गीय दोन हजार बावीस तेवीस या वर्षी स्वर्गीय आर आर पाटील यांच्या मार्फत स्मार्ट ग्राम योजनेमध्ये आमच्या ग्रामपंचायतीने सहभाग घेतला आणि त्या ग्रामपंचायती सहभाग घेऊन आणि ते गव्हर्नमेंटचे निकष जे आहे म्हणजे शंभरापेक्षा जास्त निकष होते, त्याप्रमाणे झेडपीची जी टीम आहे त्यांनी वेळोवेळी आमच्या ग्रामपंचायतीला भेट देऊन आणि आमच्या गावाची निवड केलेली आहे. त्यामध्ये आम्हाला तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय असे दोन बक्षिसं आमच्या ग्रामपंचायतीने मिळवलेले. त्यामुळे ग्राम जिल्हा तालुक्याचं दहा लाखाचं बक्षीस आणि जिल्ह्याचं चाळीस लाखाचं बक्षीस आज घेण्यासाठी आमची ग्रामपंचायतीची पूर्ण टीम इथे उपस्थित झालेली आहे. स्मार्ट ग्राम योजना अंतर महाराष्ट्र शासनाच्या निकषानुसार काम करून आम्ही गावामध्ये पाणी पुरवठा, शौचालय, बंदिस्त गटार आणि कुपोषण मुक्ती आणि गावातील तंटे आम्ही गावातच मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा एक निकष, तसेच ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत विभागाचे डेप्युटी सी ओ मोरे साहेब यांनी आमच्या ग्रामपंचायतीला सुद्धा वेळोवेळी भेट देऊन आम्हाला ज्या काही त्रुटी होत्या त्या बाबतीत त्यांनी खूप म्हणजे मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे आम्ही हा आजचा हा पुरस्कार घेण्यासाठी आज इथं उपस्थित राहिलो आहे. काम केल्यावर जे बक्षीस मिळतं त्याचं जे काही काम चांगलं काम होत असतं, त्यामुळे खरोखरच मगाशी आपल्या दादांनी सांगितलं, एक कुठेतरी आपल्याला एक हुरहुरी आणि एक स्फूर्ती येत असते आणि पुढे गावात एक चांगलं काम करण्यासाठी काहीतरी म्हणजे आपल्या अंगी एक स्फूर्ती जागून आणि चांगलं काम करण्याची शक्ती आपल्याला म्हणजे या माध्यमातून मिळत असते. तसेच माझी वसुंधरा या अभियानामध्ये सुद्धा राज्यामध्ये आमच्या ग्रामपंचायतीने दहावा क्रमांक पटकावला होता. बऱ्याच वेळा बोराडी गाव ते ग्रामपंचायत आणि मजदी ग्रामपंचायत याच्यामध्ये कॉम्पिटिशन असायची. मला वाटतं टीमला सुद्धा काम करणं जरा अवघडच होतं, पण शेवटी कुठेतरी झुकतं माप देऊन आमचं तुम्ही पारितोषिक पटकावलेलं आहे, हे मी आज इथं नमूद करते.
संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान या पुरस्काराचं वितरण करण्यासाठी आजचा कार्यक्रम हा धुळे जिल्हा परिषदेने आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय धरतीताई देवरे, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय देवादादा असतील, दोघं सभापती असतील, त्याचबरोबर आपले सी ओ साहेब असतील आणि सगळ्या हेडचे प्रमुख पवार साहेब असतील, त्याचबरोबर ठाकूर साहेब असतील, त्याचबरोबर बी ओ साहेब असतील, इतर सगळे मान्यवर असतील. मी आवर्जून सांगेल की मी बरं झालं, मला असं वाटलं की मी तिसऱ्या नंबर म्हणजे तुमच्या नंतर मी भाषणाला उठलो. कदाचित तुम्ही सांगितलेल्या गोष्टी काही मी क्लिअर करू शकलो नसतो, असंही झालं असतं. परंतु कुठल्या का माध्यमातून असताना कुठली का गोष्ट असताना व्यक्त केली गेली पाहिजे, मग ती आपल्यापासून छोट्यापासून छोट्याशी असो का मोठ्याशी असो, ती का केली गेली पाहिजे की कुठली तरी भावना व्यक्त झाली तर त्याच्यावर कुठेतरी मार्ग नक्की निघतो. मी गेल्या मी पण आता मला बारा तेरा वर्ष होऊन चालले सरपंच किंवा बोराडी ग्रामपंचायतची पूर्ण धुरा सांभाळत असताना माझ्याबरोबर सरपंच सुद्धा आलेले आहेत, आमचे ग्रामसेवक सुद्धा आलेले आहेत. ही गोष्ट तेवढी निश्चित आहे, कुठलंही काम करत असताना जसं बैलगाड्याला दोन बैल असतील किंवा दोन चाकं असतील, तसं समान चालणारे असले तर त्याचा कुठेतरी विकास किंवा त्याला चालण्याची व्यवस्थित पद्धत ही मिळत असते. तसं आमचं सुद्धा आहे. आमचे ग्रामसेवक असतील, त्याबरोबर आमचे सरपंच असतील, आमच्या ग्रामपंचायतीची पूर्ण टीम असेल, यांचं सगळ्यांचं सहकार्य लागतं आणि मोलाचं सहकार्य गावाचं लागतं. आणि गावाचं सहकार्य केव्हा लागतं? जेव्हा आपलं काम कुठेतरी दिसतं, आपण काहीतरी करताना दिसतो, त्यावेळेस आपल्याला वाटतं की बा आपण ज्या लोकांना पाठिंबा दिलेला आहे, ज्या लोकांना आपण निवडून दिलेला आहे, त्याचं आपल्याला फळ हे त्यांच्या माध्यमातून मिळत असतं. दोन वेळा निवडणूक केली साहेबांनी आणि तिसऱ्यांदा आमची बोराडी ग्रामपंचायत ही बिनविरोध झालेली आहे. पूर्ण लोकनियुक्त सरपंच सुद्धा बिनविरोध आहे आणि पूर्ण सतराची सतरा बॉडीची बॉडी सुद्धा आपली पूर्ण बिनविरोध आहे. जर भविष्यात माझ्या गावाने किंवा इतर नेत्यांनी जरी किंवा मी जरी विचार केला तर आम्ही नगरपंचायतीत केव्हा चाललेलो याचा अंदाज सांगता येत नाही. म्हणजे माझी सुद्धा इच्छा आहे की आपण गेलं पाहिजे, कारण इथे काम करत असताना जो मजा येतोय तर तिथे करताना अजून जास्ती मजा येऊ शकतो असं मला वाटतं. मी जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करत असताना मला कुठल्याही अधिकाऱ्यांनी, कुठल्याही लोकांनी मला कधीच थांबवलेलं नाही आणि माझी प्रत्यक्ष ओळख अशी सांगायचा प्रयत्न करतो साहेब. मी तुम्ही आले होते तेव्हा सुद्धा, मागचे सीओ साहेब होते तेव्हा सुद्धा, आणि जेव्हा दोघं मॅडम होत्या तेव्हा सुद्धा, जरी माझे मोठे बंधू अध्यक्ष होते तरी सुद्धा मी असं म्हणायचो किंवा मी आज पण असं सांगतो, मागच्या एक सहा महिन्यापूर्वी हाच कार्यक्रम होता संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानाचा, त्याच्यामध्ये मी मागच्या वेळेस पार्टिसिपेंटला मी भाग घेतला होता. मी यावेळेस भाग घेतलेला नव्हता, कारण की मी जर यावेळेस भाग घेतला असता तर परत माझंच नाव येणार होतं. परंतु ज्या बंधूने माझं एवढं तोंड भरून कौतुक केलं किंवा मला काही गोष्टी सांगितल्या तर माझा तेवढा मोठेपणा पण आहे. जर आपल्याला वाटतं की आपणच नुसतं मोठं न होता आपल्याबरोबरचे सगळेजण मोठे झाले पाहिजे, या उद्देशाने ज्या हेमंत सगळ्यांनी आपल्याला सांगितलं की बा राहुल आव्हाड काम असेल, माझ्या माध्यमातून असेल, बाईंच्या माध्यमातून असेल, तुषार भाऊंच्या माध्यमातून असेल, या सगळ्या गोष्टी खरोखर ठीक आहे. परंतु मला ज्यावेळेस त्यांनी निरोप दिला आणि मला ज्यावेळेस आपल्या जिल्हा परिषदेकडनं निरोप आला की आपल्याला संत गाडगेबाबा अभियानामध्ये भाग हा घ्यायचा आहे, तर मी ज्यावेळेस आपण पंचायत समितीला बसतो, भेटतो, तर त्यावेळेस आमची चर्चा झाली आणि त्यांनी मला गमतीमध्ये का असेना कुठल्या पद्धतीने, जसं आज आमच्या त्या जसं बघायला काकू लागतात आमच्या मस्जिदचे जे सरपंच आहेत, तर त्यांनी मला जे सांगितलं, त्यांनी सांगितलं की आम्ही नेहमी कॉम्पिटिशनमध्ये असतो आणि शंभर टक्के खरंच कॉम्पिटिशनमध्ये असतो. मागच्या वेळेस मला वाटायचं की त्यांचा नंबर येईल का माझा नंबर येईल, माझा नंबर येईल का त्यांचा नंबर येईल, पण त्यांच्या हिशोबाने असेल किंवा नियमांच्या हिशोबाने असेल, ज्या कुठेतरी त्रुटी त्यांच्यामध्ये आढळल्या असतील किंवा आमच्यामध्ये आढळल्या असतील, त्याच्यामुळे एकदा मी पण फेल झालो.
दुसऱ्यांदा मी पहिला आलो ते माझी वसुंधरामध्ये, त्याच्यानंतर मी परत दुसऱ्यांदा पार्टिसिपेंट झालो तर त्यावेळेस मी आलो, म्हणजे चौथी टर्म आहे ही माझी वसुंधराची. त्याच्यामध्ये पहिल्या टर्मला आम्हाला माहिती नव्हतं, दुसऱ्या टर्मला जेव्हा आम्हाला माहिती मिळाली त्यावेळेस सगळ्या पद्धतीचं गाईड करून पहिल्या वेळेस आम्ही फेल झालो. त्यांचीही ग्रामपंचायत, आमचीही ग्रामपंचायत. परंतु नंतरच्या काळामध्ये ज्या ज्यावेळेस आम्हाला कळलं, आम्ही सगळी यंत्रणा लावली आणि मग त्याच्यानंतर आम्ही पहिलं राज्यातलं पहिलं बक्षीस हे आम्ही बोर्डी ग्रामपंचायतीने पाच ते दहा गटातून घेतलं आम्ही.
आणि संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानाचं जी उगम झाला होता, सुरुवात झाली होती, तो दोन हजारच्या आसपासचा वेळ बघितला तर तेव्हा आपल्याला खरं महत्त्व कळतं की संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानाचं कॉन्ट्रीब्युशन महाराष्ट्रामध्ये स्वच्छतेच्या क्षेत्रामध्ये किती मोठं आहे. आता तरी आपण मागच्या दहा वर्षापासून बारा वर्षापासून स्वच्छ भारत अभियान, ग्रामीण स्वच्छ भारत शहरी ह्या कन्सेप्ट केल्या आणि आपण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये सुधारणा केली आहे. परंतु संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान हे जवळपास आता वीस वर्षापासून आपण जास्त महाराष्ट्रात राबवत आहे, त्याचा नक्कीच फायदा झालेला आहे. सरपंच महोदय यांच्या प्रतिक्रिया ऐकून खरोखर छान वाटतं की आपण सर्व जे या हॉलमध्ये बसलेले आपण ग्राम विकास विभाग या शीर्षकाखाली आपण सर्वजण कार्यरत असतो. त्याचा एक बेसिक युनिट म्हणजे गाव आणि गावातलं बेसिक युनिट म्हणजे सरपंच महोदय आणि ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी. तर जेव्हा कोणतीही योजना कशी राबवायची हे शेवटी गाव पातळीवर ती जोडी कशी काम करते, त्यांचं नियोजन कसं असतं याच्यावरच सर्व काही डिपेंडेंट आहे आणि त्याच्यावरच आमच्या सगळ्यांचं सुद्धा यश अपयश हे त्याच्यावर अवलंबून आहे. मला शेअर करावंच वाटेल की मी पण बुलढाणा जिल्ह्यातल्या तालुक्यातला एक छोटासा गाव आहे. सर्वात पहिली सुरुवात झाली गावाचा बदल करण्याचा, ती गावाचा सहभाग संत गाडगेबाबा अभियानामध्ये झाला आणि फार वाईट परिस्थिती होती केवळ दहा वर्षा अगोदर की शौचालयाला उघड्यावर जाणं असेल, कुठे गावात चोरी झाली तर कळत नव्हतं, गटारी उघड्या होत्या, आरोग्याची परिस्थिती वेगळी होती, महिलांच्या आरोग्याचे विषय वेगळे होते, असे अनेक लहान मोठे विषय होते. ही योजनेमध्ये सहभागी झालो आणि गावामध्ये असा बदल घडला की ज्या जागेत कोणी जात नव्हतं त्या जागेचा वापर घराचा दरवाजा तिकडून ओपन केला गेला. शंभर टक्के शौचालय केवळ बांधले नाही, त्याचा वापर सुरू झाला. शाळा असतील, अंगणवाडी असतील, आरोग्य केंद्र असेल, प्रत्येक ठिकाणी शौचालयाची व्यवस्था सुधारणा झाली, त्याचा वापर सुरू झाला.
हे अभियान सगळ्यात महत्त्व म्हणजे स्वच्छतेसाठी चालू केलेलं आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आपण या स्वच्छतामध्ये आपल्याला हे बक्षीस तुम्हाला प्राप्त झाले त्याच्याबद्दल तुमचं मनापासून मी अभिनंदन करते. कारण हे बक्षीस म्हणून देणे एवढं सोपं नाही, हे काय एक का दोन दिवसाचं मेहनत नाही, तर हे पूर्ण वर्षाची मेहनत आहे. जसं दादांनी सांगितलं त्यांनी त्या प्रकारे काम केलं ते काय सगळे करू शकत नाही. जर आपला सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, गावातले नागरिक, विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर हे सगळे जर इन्व्हॉल्व झाले तर नक्कीच आपण हे बक्षीस आपण प्राप्त करू शकतो. आणि इथे गावातली स्वच्छता म्हटली म्हणजे शाळे, अंगणवाडी, गावातला रस्ता, गटारी हे सगळे त्याच्यात इन्व्हॉल्व आहे. आणि जर खरंच बघितलं गेलं तर आजची जर परिस्थिती बघितलं तर जिथे जाय तिथे प्रदूषण आहे, कचरा इकडे तिकडे फेकलं जात आहे. जर आज आपण ते काळजी घेतली नाही तर आपल्या जे मुलं आहेत त्यांना निरोगी स्वच्छ आपण आयुष्य देऊ शकत नाही. म्हणून हे आपण जर स्वच्छताची अभियानचे जर चालू करायचं असेल तर हे आपण आपल्या माध्यमातून चालू करा. घर स्वच्छ ठेवा, आपलं अंगण स्वच्छ ठेवा, आपलं गाव स्वच्छ ठेवा, घरी स्वच्छ ठेवा, तरच हे शक्य होईल. आणि आपल्या गावात जे कर्मचारी काम करत आहे, जे स्वच्छ दूत आहे, त्यांना एक छोटीशी मदत आपण त्या माध्यमातून करू शकतो. आणि आज आपण, मी स्वतः सरपंच राहिली आहे म्हणून मला माहिती आहे की गावामध्ये प्रत्येकाचं मन धरून चालावं लागतं आणि विचारावं लागतं त्यांना. आणि आज आपल्याला हे बक्षीस मिळाले आहे त्याच्यामुळे, कारण तुम्ही जे गावातल्या जे शेवटच्या माणसाला तुम्ही विचारलं त्याच्यामुळे तुम्हाला हे एवढं मोठं बक्षीस इथे मिळालं आहे. आणि जर आपण आपल्या शेजारच्या गावाला लोकांना मदत केली तर प्रत्येक गावाला हे आपण बक्षीस उपलब्ध करून देऊ शकतो आणि आपला धुळे जिल्हा हे नक्की एक स्वच्छ जिल्हा म्हणून ओळखला जाईल. आज या ठिकाणी परत मी एकदा आपण आलेल्या सगळ्यांना मनापासून अभिनंदन करते. Thank you.